श्री क्षेत्र सिद्धटेक अहमदनगर जिल्ह्यात कर्जत तालुक्यात भीमा नदीच्या काठावर वसलेले हे खेडेगाव आहे. सिद्धटेकला दौंड ते सिद्धटेक हे अंतर अठरा किलोमीटर आहे. सिद्धटेक मंदिरातील सिद्धिविनायकाची मूर्ती स्वयंभू असून ती तीन फूट उंच व अडीच फूट रुंद आहे. मूर्तीचे तोंड उत्तरेकडे असून ती गजमुखी आहे. सोंड उजवीकडे असल्याने सोवळे कडक आहे. त्यामुळे हा गणपती भक्तांसाठी कडक मानला जातो. गणपतीने एक मांडी घातली असून त्यावर रिद्धी-सिद्धी बसलेल्या आहेत. प्रभावळीवर चंद्र, सूर्य, गरुड यांच्या आकृत्या असून मध्यभागी नागराज आहे. या देवळाला एक प्रदक्षिणा घालायची म्हणजे एक किलोमीटर चालावे लागते. पेशवेकालीन महत्त्व लाभलेल्या या सिद्धिविनायकाच्या मंदिराचा गाभारा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी बांधला. देवाचे मखर पितळेचे असून सिंहासन पाषाणाचे आहे. मधु व कैटभ या असुरांशी भगवान विष्णू अनेक वर्ष लढत होते. मात्र या युद्धात त्यांना यश प्राप्त होत नव्हते. तेव्हा शंकराने विष्णूला गणपतीची आराधना करायला सांगितली. याच ठिकाणी गणपतीची आराधना करून विष्णूने असुरांचा वध केला. छोट्याशा टेकडीवर असलेला या देवळाचा रस्ता पेशव्यांचे सरदार हरिपंत फडके यांनी तयार केला. मात्र पंधरा फूट उंचीचे व दहा फूट लांबीचे हे देऊळ अहिल्याबाई होळकर यांनी बांधले. सिद्धटेकच्या सिद्धिविनायकाचे हे देऊळ अहमदनगर जिल्ह्यातील आहे. हे देऊळ अष्टविनायकापैकी एक आहे. श्री विष्णूला सिद्धी प्राप्त करून देणारा, कार्यसिद्धीस नेणारा हा सिद्धिविनायक अष्टविनायकापैकी उजव्या सोंडेचा एकमेव गणपती आहे. अष्टविनायकामधील हा दुसरा गणपती आहे. आख्यायिकेनुसार हा गणपती असलेली संपूर्ण टेकडीच दैवी शक्तीने प्रवाहित असून तिच्या सलग एकवीस दिवस एकवीस प्रदक्षिणा केल्यास जीवनात अर्धवट राहिलेली विघ्नबाधित कार्य सिद्धीस म्हणजे पूर्णत्वास जातात. त्यासाठी सिद्धटेकची ख्याती आहे.